सर्वसामान्य कुटुंबातील अपघातात अपंगत्व आलेला माधवनगरचा मुलगा उमेश सिद्धनाथ काबरा यांनी दहावीच्या निकालात कमालच केली आहे. एकीकडे शंभर टक्के गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची रीघ असताना उमेश हा प्रत्येक विषयात पस्तीस गुण मिळवून उत्तीर्ण झाला. ह्याच पस्तीस गुणाची आणि गुण मिळवणाऱ्या उमेशची सर्वत्र चर्चा होत आहे, तर त्याचे कौतुक केले जात आहे. माधवनगरमधील शेठ रतिलाल विठ्ठलदास भोसले हायस्कूलचा विद्यार्थी असणारा उमेश हा सर्वसामान्य कुटुंबातील असून त्याचे वडील कापड दुकानात काम करतात. उमेशला अपघातात पायाला दुखापत झाली होती. आर्थिक परिस्थितीमुळे ऑपरेशन करता आले नसल्याने त्याला अपंगत्व आले आहे. अशा परिस्थितीतही जमेल तसा अभ्यास करून त्याला दहावीत प्रत्येक विषयात पस्तीस गुण मिळाले आणि त्याच्यासाठी महाविद्यालयीन शिक्षणाचा दरवाजा उघडला आहे. तर दुसऱ्या बाजूला ये भी कुछ कम नहीं म्हणत उमेश याच्या यशाचे माधवनगरकरांनी कौतुक केले आहे. उमेश काबरा सध्या माधवनगरमधील प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि अनेकांच्या स्टेटसवरती झळकत आहे. सोशल मीडिया तसेच शाळेपासून ग्रामपंचायतच्या कार्यालयापर्यंत उमेश याला मिळालेल्या पस्तीस टक्के गुणाची चर्चा रंगत आहे. ग्रामपंचायत सदस्य शुभम उपाध्याय यांच्यासह मित्रपरिवार, राज स्काय केबल नेटचे मालक राजू शेख, परेशभाई शहा, नदीम शेख आणि स्टाफ, भारतीय जनता पार्टीचे माधवनगर शहर प्रमुख मंजितभाऊ पाटील, सुमित निकम, निलेश हेंगमिरे यांनी उमेश काबरा याचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयीन शिक्षणाची पहिली पायरी चढणाऱ्या उमेशने आता पुढे चांगले मार्क्स मिळवणार असल्याचे सांगितले.